जिल्हा प्रशासन यंत्रणेकडून निवडणूक तयारीला वेग आला असून प्रशासनाने सोलापूर विभागाकडे 417 बसेसची मागणी केली आहे.
लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजला, त्यानुसार जिल्हा प्रशासनाकडून तयारीचा वेगही वाढला आहे. जिल्हा प्रशासनाकडून आता बारीक सारीक बाबींवर लक्ष दिलं जात आहे. अशातच कर्मचाऱ्यांची मतदान केंद्रावर ने आण करण्यासाठी जिल्हा प्रशासनाकडून सोलापूर विभागाकडे 417 बसेसची मागणी केली आहे. मतदान केंद्रावरील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना केंद्रावर सोडणं व मतदान झाल्यानंतर त्यांना मशीनसह स्ट्रॉंग रूमपर्यंत सोडून परत आणणं हे अत्यंत महत्त्वाचं काम असतं. यासाठी जिल्हा प्रशासनानं महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडं त्यांच्या बसेसची मागणी केली आहे. निवडणूक प्रक्रियेसाठी 2-3 दिवस ST buses लागणार आहेत. या काळात सोलापूर ST विभागातील ST बसेसवर परिणाम होऊ नये यासाठी आम्ही काळजी घेत आहोत, असं विभागीय वाहतूक अधिकारी अजय पाटील यांनी स्पष्ट केलं आहे.